तिजोरीची किल्ली आमच्या हातात आहे, पण तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. आणि त्यामुळे माणसांचा विकास म्हणजे विकास. माणसं श्रीमंत झाली पाहिजे, ती समाधानी झाली पाहिजे. यासाठी आता नगरपालिकांनी स्वनिधी आणि लोकसहभाग याच्यातून कौशल्य विकास केंद्र काढा. मी संसदीय कामकाज मंत्री आहे ना, तेव्हा विधेयक आणायचं असलं, कायदा करायचं असलं तर लोकशाही परंपरा आहे की अरे विरोधकांना पण समोर बसवा की आणि त्यांनाही सहभागी करून घ्या. तर शोधून आणून 50 जण आहेत ना, कोणाचे 10 आहेत, कोणाचे 18 आहेत, कोणाचे 20 आहेत. आता असं सरकार कसं आहे? त्यामुळे आंबेडकरी म्हणजे त्यांच्या एकनाथजींच्या वतीने मी शब्द देतो की आंबेडकरी मंत्री आहे, तर एकनाथजी म्हटले की तुला कोणी अधिकार दिला, माझा मंत्री 4 वर्ष राहीलच, पण ते काम चांगलं करतात, त्यामुळे ते अधिकाधिक करतील. त्यामुळे 4 वर्ष अजून हे सरकार असल्यामुळे, तिजोरीची किल्ली आपल्याकडे असल्यामुळे, ती आणखीन कोणाकडे जरी असली तरी त्याच्यावर मुख्यमंत्री असल्यामुळे, कारण समोरचे उमेदवार म्हणणार तिजोरीची किल्ली आमच्या हातात आहे, पण तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. कारण त्या आविर्भावात सध्या विरोधक फिरत आहेत. विरोधक म्हणजे हे त्याला दुर्दैवच आहे. त्याला कलियुगाचं शेवटचं पर्व म्हणतात की कलियुग असा आला की आपणच एकमेकाच्या विरुद्ध लढतो, समोर लढायला पण हे बहुतेक वरती तिघांनी योजना केलेली दिसते प्रकारची की मजा नाही ना निवडणूक लढवायला, समोर कोणीच नाही. जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार पण नाही. महाभारत नाही, महाभारतामध्ये खरी लढाई असते. हे दोघं आहेत, तिघांनी ठरवलं की बाबा निवडणुका होते, कार्यकर्ते जगू दे, त्यामुळे जरा तू तिकडे मी इकडे असं चाललेलं दिसते. त्यामुळे तिजोरीचा मालक इकडे आहे, त्यामुळे विकासाच्या बाबतीमध्ये काळजी करायचं कारण नाही. सगळ्यात शेवटी एकच मुद्दा मांडून मी माझं बोलणं संपेल, तो असा आहे की ह्या लोकशाहीमध्ये करता करता रस्ते, गटर, दवाखाने म्हणजे विकास असं नाही. रस्ते, गटर करायचं ना, रस्त्याशिवाय चालणार कसं, गाड्या कशा चालणार, गटर वाहून झालं पाहिजे. त्यात नवीन नवीन योजना आणू, गटरचं पाणी शुद्धीकरण करून वापराचं पाणी म्हणून कसं आणता येईल. आता आपण पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर 11 STP म्हणजे आपण जे पाणी वापरतो ते शुद्ध करण्याचे 11 STP 1800 कोटीचे बसवले, की ज्यामुळे 100 लिटर पाणी आपण वापरलं की 80 लिटर पाणी पुन्हा वापरता येईल.
मग ते गाड्यांना वापरता येतं, गाड्यांना वापरता येतं, बांधकामाला वापरता येतं. म्हणजे पिण्याचं पाणी खर्चा कशाला वापरतात? असे मुरगुडमध्ये केले पाहिजे की पाणी वापरलं की 80% पाणी पुन्हा खर्चाला वापरायचं. गाड्या धुवायला वगैरे पिण्याचं पाणी वापरायचं नाही. पिण्याचं पाणी आपल्याला पुरवलं. पिण्याचं पाणी एका माणसाला दिवसभर किती लागतं? जास्तीत जास्त 1 लिटर लागतं, 2 लिटर लागतं. स्वयंपाकाला 1 लिटर, 2 लिटर. जास्त तो कपडे धुवायला वापरतो, भांडी घासायला वापरतो, मग गाड्या धुवायला वापरतो. सकाळी मस्त पाणी बिणी लावून गाडी चकाचक, अरे त्या बोंबल्याला पिण्याचं पाणी हवं होते, त्याच्यामध्ये STP लाव, पाणी शुद्ध कर, ते वापर, ते सगळं करा. पण रस्ते गटर म्हणजे विकास नाही, माणसाचा विकास म्हणजे विकास. माणसं आनंदी राहिली पाहिजे, माणसं सुखी राहिली पाहिजे, त्यांना दोन वेळचं भरपूर मिळालं पाहिजे, त्यांच्या मुली शाळेत गेल्या पाहिजे, कॉलेजमध्ये गेल्या पाहिजे, विदेशात गेल्या पाहिजे. तर विदेशात त्याच्या कॉन्व्होकेशनला नऊवारीवाली तिची आई गेली पाहिजे, ती आठवून बसली पाहिजे की कॉन्व्होकेशनला म्हणजे पदवी घ्यायला तू आलीच पाहिजे. ती बिचारी पहिल्यांदा विमानात बसली, ती पण पहिल्यांदा विमानात बसली ना. ग्रामीण भागात एक मुलगी, मला आठवत नाही, या इथल्या जवळच्या एका गावातली टेम्पो चालवणाऱ्या ड्रायव्हरची एक मुलगी मला 5-6 वर्षापूर्वी अप्रोच झाली. मोठं पत्र लिहिलं. नॉर्मली माझे पत्र माझा OSD वाचतो आणि मला देतो, तुम्हाला हे पत्र तुम्ही वाचलं. त्यात लिहिलं मला, मी इथे MSc झाले, माझा बाप टेम्पो ड्रायव्हर आहे, मला विदेशात जायची संधी मिळाली, मला 18 लाख रुपये पाहिजे वगैरे. बोलून घेतलं, व्यवस्था केली, शिक्षण पूर्ण केलं. आता आई असं कळलं त्याचे लग्न नाही झालं. मला मी नॉर्मली केलं की विसरतो, हे मला परमेश्वराने सांगितलं की माझ्या बघून बघायचं नाही. तर ती पहिल्यांदा गेली विदेशात. त्या टेम्पोवाल्या बाबाला आनंद झाला की पदवी घ्यायला तुम्ही पण या. आणि त्यामुळे माणसांचा विकास म्हणजे विकास. माणसं श्रीमंत झाली पाहिजे, ती समाधानी झाली पाहिजे. यासाठी आता नगरपालिकांनी स्वनिधी आणि लोकसहभाग याच्यातून कौशल्य विकास केंद्र काढा, महिलांना रोजगार शिकवा, त्यांच्या वस्तूंसाठी बाजार काढा, 1 रुपया डिपॉझिट घेऊ नका, 1 रुपया त्यांचं भाडं घेऊ नका, सगळे पैसे तिला घरी जाऊन नवऱ्याला देऊ द्या. त्यांचं डिपॉझिट द्या, भाडं द्या आणि टॅक्स द्या, नो, त्यातून तिला श्रीमंत होत्या. महिला जोपर्यंत श्रीमंत होत नाहीत तोपर्यंत समाजामध्ये श्रीमंती येणार नाही, कारण तिला मिळालेला प्रत्येक पैसा ती कुटुंबाला खर्च. तांदळाच्या डबे लपवून ठेवते, हा नवऱ्याला मागे लागते की स्कूटर बंद की किती वेळ बंद पडते, मग तो म्हणतो की कुठं आणायचे पैसे, माझ्याकडे आहेत की. मग ती स्कूटरला पैसे देते, मुलीला चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायला पैसे देते. नवऱ्याला मिळाले की तो म्हणतो की चांगला धाबा कुठला झाला की तो तसा नाही, पण खाणं पिणं त्याला पैसे कशाला.